Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा वाईट दिवस आले. परत काँग्रेस पडली, उभी राहिली आणि आता सुद्धा काँग्रेस ताठ मानानं उभी राहणार आहे.
ज्या कार्यकर्त्यांनी गेलं म्हणून तुम्हाला म्हणजे तुम्ही आज त्यांना इनडायरेक्टली बोललाय, जे जाऊ इच्छित आहे त्यांना काय इशारा द्या?
नाही, सांगितलं ना आता, ते दोघांनाही मी इशारा दिलेला आहे. त्यामुळं जाणारे येणारे त्याला काय नाही. माझ्या पक्षाची जी भूमिका आहे ती मी स्पष्टपणानं मांडली.
आज जर का शिंदे साहेब इतक्या ताकदीनं जर का बोलत असतील तर आगामी महानगरपालिकेमध्ये काँग्रेसची भूमिका काय असेल आणि कुठल्या परिस्थितीत असेल, कुठल्या पोझिशनवर दिसेल?
ते असं आहे, इलेक्शन हे इलेक्शन असतं, त्याची स्ट्रॅटेजी असते. आत्ता सांगणं बरोबर नाही, परंतु आमची परिस्थिती सुधारत आहे.
साहेब, बत्ती लावण्याचं तुम्ही काहीतरी बोललात, बत्ती
हां
बत्ती लावणाऱ्यांना पण बघतो म्हणतात.
लावण्याचं काहीतरी बोललात.
हां काही लोकांना सवय सवय आहे बत्ती लावण्याची, ती विझवण्याचं काम करूया आपण मध्येच.
नाही, तो विषय काय आहे, तुमच्यापर्यंत काय आलेला आहे?
नाही नाही, ते जाऊ दे, ते सगळं सांगायचं नसतं.
बरं साहेब, महाविकास आघाडीमधल्या तिन्ही पक्षांबरोबर एकत्रित निवडणूक स्थानिक स्वराज्य लढवण्याचं ठरलं ठरलंय, नेमकी आता काँग्रेसची भूमिका काय असेल?
नाही, असं आहे, एक तर सरकारमध्ये आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित आहोत. तिन्ही पक्षाची ताकद एकत्रित लढण्यामध्ये एकत्रित राहते. असं स्प्लिट होण्यामध्ये वेगवेगळे त्यांचे विभाग होतील, म्हणून अजूनही ते थोडंसं काही लोकांना कॉम्प्रोमाइज करावं लागेल. ज्याते काही ठिकाणी मेजॉरिटी आहे, काही ठिकाणी ज्यांची मेजॉरिटी नाही त्यांनाही देखील विचार करावा लागणार. आणि एकत्रित राहायचं म्हणजे अशी थोडीशी आपल्याला सॅक्रिफाईस करावं लागतं.
एकत्रित येण्यासाठी व्यक्तिगत शिंदे साहेब लक्ष घालतील का?
व्यक्तिगत लक्ष घालण्याचं काय, आम्ही घालतोच लक्ष सगळ्या वेळेस, फक्त पेपरमध्ये आम्ही नावं येत नाही, येऊ देत नाही, असं आहे. आमचं लक्ष आहेच तिकडे.
बरं, तुम्ही राज्यपाल होता साहेब, महा आंध्र प्रदेशचे राज्यपाल होता, महाराष्ट्राचेही राज्यपालाचं राजकारण आता खूप काही बऱ्यापैकी रंगात आलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे की राज्यपालाकडून दोन वेळा संकेत आणि सूचना करण्यात आल्या की अध्यक्ष निवडीच्या संदर्भात, तरी देखील ते संकेत पाळले गेले नाही. चंद्रकांत दादा म्हणतात की राज राज राष्ट्रपती राजवट लागण्याचे संकेत आहेत, त्यांच्या बोलण्यात तथ्य आहे का?
असं कोणी कुठल्या पार्टीचा अध्यक्ष म्हणतो म्हणून राष्ट्रपती लागवटला लागू होते असं नाही आहे. त्याचा नियम आहेत राष्ट्रपती लाग लागवड कधी होते ती, आणि त्या नियमांमध्ये जर सरकारचं फेल्युअर झालं, मशिनरी फेल्युअर झाली तर राष्ट्रपती लागवड लागू होते, नाहीतर होत नाही.
अध्यक्ष निवडीच्या प्रक्रियेमध्ये बाबांना पुढं केलं जातं, पण काँग्रेस ही थोपटेंना, संग्राम थोपटेंना पुढं करू इच्छिते.
नाही तर पार्टीचा निर्णय काय जे ठरवेल ते. पात्रे आता एकदम तयार झालेले आहेत. काय झालं आता तुमचं?
तुम्ही बोलले नाही साहेब.
नाही.
प्रश्न किती पडले सर?
हा,
दहा सेकंदातच आहे
साहेब, आमदार प्रणितीताईंनी एक वक्तव्य केलं होतं, रक्त आणि भक्त, त्याच्यामुळे देशाचं वाट.
अरे मी सारखं बोलतोय ते आत्ता सुद्धा मी तिथं ऐकलं असेल तुम्ही. मी ह्या जाती आणि धर्माच्या नावावर आमचं एक इलेक्शन गेलं, मी ते आणि हे काय आहे? काही नाही, फक्त ते प्रणिती बोलते म्हणून तिच्या मागे लागायचं. मी तेच बोलतो ना सारखं, ती निवडणूक झाल्यापासून बोलतो आणि पात्रे इथं असताना मी बोलतो. हे
सर. पण भाषेमध्ये बदल आहे ना दोघांच्या दोघांच्या भाषेमध्ये बदल आहे की तुम्ही बोलता वेगळ्या पद्धतीने, ताई बोलतात वेगळ्या पद्धतीने.
भाषा काय? रक्त रक्त आणि भक्त यामध्ये फरक काय? ती निवडणूक तशीच झाली ना भाऊ.
राजकीय द्वेषापोटी ताईंना टार्गेट केलं जातं असं वाटतंय का?
हा,
राजकीय द्वेषापोटी प्रणिती ताईंनाच टार्गेट केलं जातं असं वाटतंय का आपल्याला?
ते ते करतायत अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
आणि म्हणूनच तुम्ही आज बदमाश लोकांना आम्ही नक्कीच अद्दल घडवू आज वक्तव्य केलं असं आपण नेमकं थेट इशारा आपण कुणाला दिला?
कुणाला दिलं म्हणजे जर ते जर सांगितलं तर मग काय राहिलं तर?
सर, तुम्ही सकाळी अशोक निंबर्गी, भाजपाचे शहर अध्यक्ष होते माजी, त्यांच्या घरी गेलते, काय नाही?
नाही, त्यांच्या त्यांचं आमंत्रण होतं मला, मी लग्नाचं, त्या दिवशी मी येणार होतो इथं, तर तेही म्हणत होते मला या आलंच पाहिजे. आणि म्हणून आज सकाळी माझे एक मित्र होते बरोबर, ते मला घेऊन गेले तिथं आणि मी ते त्या त्याच्या त्या जोडप्याला विश केलं आणि सगळेच तिथं आलेले होते. त्यामुळे मी तर नेहमी म्हणतो की ह्या राजकीय पक्षाने असं वेगळं राहता का म्हणे, एकत्रित राहा ना, काय बिघडलं? मी तिथं सुद्धा सांगितलं, अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणी त्यांच्याशी माझे संबंध कसे होते ते इथं नव्हते का? वीरा पाटील, मी राचेटी, आम्ही असं ठेवलं पाहिजे.
उगी आपलं रुसून बसायचं, त्याला काय अर्थ आहे?
साहेब, शहराच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीची भूमिका ही खूप मोठी होताना दिसते. चार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्यांनी जबाबदारी स्वीकारली किंवा ज्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आली ते काँग्रेस पक्षाच्या आजी माजी पदाधिकारी आणि ज्येष्ठांना आपल्या पक्षामध्ये घेण्याच्या मानसिकतेने तशी तयारी करतायत, ते जातायत, त्यांच्याशी भेट गाठीभेटी होत आहेत.
कशाची? हा,
एक पोक्त राजकारणी म्हणून त्यांना काही उत्तर देत देणार का तुम्ही ह्या?
नाही नाही, मी त्याच्याविषयी सांगणार नाही. तर त्याला स्वातंत्र्य आहे प्रत्येकानं, कोण कुठे जावं हे.
साहेब, सुधीर खरटमल काँग्रेस पक्षात होते का?
होते ते अध्यक्ष होते, शहर अध्यक्ष होते, ते गेले एकदा नाही दोनदा गेले ना, म्हणून काय बिघडलं नाही.
पालकमंत्री भरणे मामा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना विश्वासात घेण्याची खतखत आहे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये.
नाही, मला माहिती नाही ते, कारण मी कधी त्यांच्याशी संपर्कामध्ये नाही.
पण आज संयम सोडला एवढं विशेष आहे.
संयम नाही सोडला,
धीर दिला का पक्षा कार्यकर्त्यांना?
संयम नाही सोडला.
कार्यकर्त्यांना धीर दिला का?
हा, संयम
असं असं म्हणायचं का की ताईकडनं आता सगळी सूत्र तुम्ही घ्याल महापालिकेच्या राजकारणापर्यंत?
नाही नाही, ताईच घेणार तिथं, ती नेता आहे, त्याची सूत्र मी नाही. मी आता मी रिटायर झालेला माणूस आहे, मला कोण विचारतो?
साहेब, तुम्ही बोलता बोलता साहेब साहेब तुम्ही बोलता बोलता असं म्हणाले की गेलेले सगळे परत माझ्याकडे येतील, वरती म्हणलात. कोण कोण गेलेत आपल्या पक्षातनं?
आता त्याची यादी करावी लागेल आणि तुम्हाला कळवावी लागेल. <laughs> चला.
ओके सर, धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.